नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला चिमुकल्याचा सत्कार. श्रीगोंदा येथे अनुराधाताई नागवडे यांच्या प्रचारार्थ उद्धवसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी ठाकरेंसाठी एका चिमुकल्याने जोरदार घोषणा केली. चिमुकल्याची जोरदार घोषणा व आवाज पाहून उद्धव ठाकरे भारावून गेले. चिमुकल्याने काय घोषणा दिली ते आपण पाहूयात. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्म रक्षक, सरसेनापती, महान नेते, हिंदू धर्म रक्षक आदरणीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा साहेब.
उद्धव ठाकरे यांनी त्या चिमुकल्याला स्टेजवर बोलावून त्याचा सत्कार केला. त्याच्या गोड आवाजाने व घोषणेने उद्धव ठाकरे भारावून गेले. ठाकरेंकडून या चिमुकल्या शिवसैनिकांचा केलेला सत्कार हा ठाकरेंचा मनाचा खूप मोठेपणा दाखवतो.